आमदार समीर मेघे यांच्या वतीने नवनियुक्त न्यायाधीश किरण वर्मा यांना पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले सत्कार. पहा समोरचा व्हिडिओ आणि खास क्षण.
नाही, आज अत्यंत आनंदाची बाब आहे की आपल्या wanadongri या शहरातल्या मुलीचा आज जज म्हणून अपॉइंटमेंट झाला आहे आणि त्यांना आणि त्यांच्या समस्त परिवाराला, कारण का आई वडिलांचं विशेष करून अभिनंदन करतो, कारण काय एका मुलीला एवढं शिक्षण देणं आणि त्या मुलींनी पण आपल्या आई वडिलांना साबित करून दाखवलं की जे मोदीजी म्हणतात बेटी बचाव बेटी पढाव, याचं चांगलं उदाहरण आज आमच्या wanadongriमध्ये आम्हाला बघायला भेटलं, त्याचा आम्हाला आनंद आहे आणि ह्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि असंच आपल्या मतदारसंघातनं अजून I P S C, U P S C, I P S बनून समजा आपल्या देशाची सेवा करता आलं तर याच्यापेक्षा आनंदाची बाब असेल.